श्री संतोष आंबेकर सर, गावाच्या प्रत्येक टोकापर्यंत ज्यांचा आवाज पोचतोय ते आमचे समालोचक कॉमेंटेटर श्री संतोष आंबेकर सर यांचा देखील शाल देऊन सत्कार करण्यात येतोय. धन्यवाद आंबेकर सर, यापुढे सुद्धा आपलं सहकार्य असंच राहील. धन्यवाद.
आपण अनुभवतोय उत्सव पानवल गावचा तर खेळ कबड्डीचा शानदार असा अंतिम मुकाबला आपल्याला पाहायला मिळतोय. दोन्ही संघ तगड्या तयारीचे आणि तगड्या ताकदीचे संघ असतील, नक्कीच एकमेकांसमोर टाकलेत. एक जबरदस्त असा हा मुकाबला आपल्याला पाहायला मिळेल. हायटेक मुकाबला. सिद्धी चढाई करून येते आपल्या संघाकडून एक गुण घेण्यात सक्सेसफुल ठरते. सारा येईल पुन्हा एकदा पाच नंबरची जर्सी परिधान केलेली सारा एक खतरनाक रेडर असेल नक्कीच. शानदार ट्रायच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते. वेल ट्राय असेल इथे मध्यपळीतील गड्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयास केला होता, अटेम्प्ट केला होता. इथे मात्र ती थोडीशी नाकामयाब ठरेल आणि आता पुन्हा एकदा चढाई करता सज्ज होईल. सुंदर अशी चढाई पाहायला मिळते, सुंदर फुटवर्क पाहायला मिळेल. ते सारा हिच ती सुखरूपरित्या आपल्या संघाकडे परत आहे. तिला प्रत्युत्तर देण्यासाठी तयारीसाठी चढाई करता पाठवलं जात आहे. ते आठ नंबरची जर्सी परिधान केलेली स्वराज्य संघाच्या माध्यमातून चढाई करता येणारी ही चढाईपटू आपल्याला पाहायला मिळते. शानदार जानदार खेळ हिच्या माध्यमातून नेहमीच पाहायला मिळतो. पाहूया जाते चढाई करता ती.
सिद्धी एक गुण घेण्यात सक्सेसफुल होते. पाच नंबरची जर्सी परिधान केलेला दरम्यान चढाईपटू करता येते, सारा हिच्या करता येते. थर्ड रेड थर्ड रेड मध्ये पाहूया कोणता पवित्रा आजमावला जातोय. सारा हिच्या माध्यमातून सारा शानदार जानदार खेळाडू नक्कीच मध्यफळीमध्ये थोडासा रनिंग हँड टच करण्याचा प्रयास, मात्र इथे प्रतीक्षा असेल मध्यफळीमध्ये शानदार बचाव केला जातोय आणि अंतिम खेळामध्ये क्या बात है, लाजवाब नाद कुळा आणि गणपती पुळा टॅकल, सोलो टॅकल अप्रतिम साकारली गेली. बॅक होल्ड केला आणि सुंदर असा बॅक होल्ड आपल्याला पाहायला मिळतो. कौतुक नक्कीच करावं लागेल, सारा सारख्या तगड्या प्लेअरला केलेला आहे टॅकल आपल्याला पाहायला मिळेल. आता चढाई करता येताना पाहायला मिळते ही चढाईपटू नक्कीच सहा नंबरची जर्सी परिधान केलेली वैशाली आपला खेळ संपवून आपल्या संघाकडे सुखरूपरित्या परत ते तिला प्रत्युत्तर दिलं जात आहे. ते या चढाईपटूकडून जी दोन नंबरची चढाईपटू असेल शिर्के चिन्मयी, जबरदस्त असा खेळ, क्या बात है, क्या बात है, जबरदस्त तन मन झोकून कामगिरी केली जाते चढाई दरम्यान. नक्कीच मात्र इथे बाद होते चिन्मयी. पुन्हा एकदा येते ती सिद्धी. सिद्धी जबरदस्त, आताच थोड्या वेळापूर्वी तिला सन्मानित केलं गेलं होतं. खरोखरच खेळ भयानक पाहायला मिळतो होतं. सिद्धीच्या माध्यमातून सुंदर बचाव केला जातो. कॉर्नर पटू ज्या वेळेला अँकल घेण्यासाठी पुढे आला मात्र त्या वेळेलाच सुंदररित्या बचाव केला जातोय. सुंदर पॉइंट मिळवला जातो, गुण मिळवलं जातात, शानदार कामगिरी केली जाते, आगाज केला जातो. रे हम तो हम है, बाकी सब पाणी कम है, शानदार दाखवलं जातंय. अतिशय जबरदस्त खेळ पाहायला मिळतोय. दरम्यान या चार नंबरच्या चढाईपटूच्या माध्यमातून शानदार फुटवर्क नक्कीच इथे स्वराज्य चिपळूण संघाकरता अतिशय लाजवाब खेळ पाहायला मिळतो. सुंदरशी गिरकी घेतली जाते मध्यफळीमध्ये आणि त्यानंतर मात्र ते सुखरूपरित्या आपल्या संघाकडे परतेल. फक्त दोनच खेळाडू मैदानामध्ये डेरे दाखल असताना चढाई करता येते ती प्रतीक्षा. दोन नंबरची जर्सी परिधान केलेली प्रतीक्षा येते. दोन क्षेत्ररक्षक वर्सेस दोन नंबरची चढाईपटू प्रतीक्षा. पाहूया प्रतीक्षा संपेल का? इथे मात्र कोणती प्रतीक्षा केली जाईल? गुण मिळवण्यासाठी प्रयास केला जाईल का प्रतीक्षा हिच्या माध्यमातून? आणि सुंदर टॅकल करण्याचा प्रयास केला गेला. इथे मात्र प्रतीक्षा स्वतःला वाचवते. शानदाररित्या एक सुंदरशी गिरकी घेतली गेली आणि शानदाररित्या आपल्या मैदानापर्यंत येऊन पोहोचते. एक गुणाची कमाई करते. आता राहता राहिलेली चार नंबरची चढाईपटू असेल. चढाई करता येताना श्रिया. पाहूया श्रिया काय करते आपल्या संघाकरता. आपल्या संघावर होणारा लोन वाचवण्यात सक्सेसफुल ठरेल का श्रिया? काहीसं स्लोली फुटवर्क पाहायला मिळते. आता मात्र स्पीड पकडला जातोय थोडासा. दहा वीस तीस चाळीस पन्नासच्या स्पीडने चढाई साकारली जाईल. नक्कीच पाहूया कशा पद्धतीने ते चढाई साकारली जाते. श्रिया हिच्याकडून खोलवर घुसते, मात्र माहीत होतं तिला बोनस गुण आपल्या संघाकरता घेतला. नक्कीच एक शानदार कामगिरी केली, मात्र लोन साकारला जातोय स्वराज्य चिपळूण संघावरती शानदार कामगिरीचा आगाज केला जातोय. नक्कीच आपल्याला पाहायला मिळेल ते खेड संघाच्या माध्यमातून. खेड संघाकडून सिद्धी पुन्हा एकदा चढाई चढाई करता येते. सिद्धी चाळके जबरदस्त चाळून चाळून पॉइंट काढण्यात हुशार असणारी सिद्धी चाळके. वीज कबड्डी महाराष्ट्र संघामध्ये जिची निवड झाली ती सिद्धी खरोखरच हुकमी सत्ता आहे. सत्ते पे सत्ता गाजवण्यासाठी मैदानामध्ये शानदार कामगिरी केली जाते ती सिद्धी हिच्या माध्यमातून. कार्यसिद्धीस नेण्यास ती समर्थ आहे. नक्कीच सिद्धी शानदार खेळ. आणि आता चढाई करता येईल ते सारा. सारा जबरदस्त असा सहारा आपल्या संघाचा. शानदार मन रनिंग हँड टच करण्याचा प्रयास, मात्र मध्ये अनुभवी प्लेअर असेल प्रतीक्षा. बॅक किक मारण्याचा प्रयास केला जातोय, रिव्हर्स किक आणि प्रतीक्षा चांगला म्हणता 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 खराब कामगिरी करताना पाहायला मिळते. एक गुण बहाल केला गेला तो सारा हिला. प्रतीक्षा संपते ती सारा हिची गुण मिळवण्याची सिद्धी पुन्हा एकदा चढाई करता सिद्धी नाही, इथे चढाई करता येणारी ही चढाईपटू असेल. नऊ नंबरची जर्सी परिधान केलेली सुप्रिया सुप्रिया थोरे. सुंदर अशी चढाई पाहायला मिळते, मात्र काहीसा बचावात्मक पवित्रा स्वीकारलेला पाहायला मिळतोय. सारा पुन्हा एकदा येईल, ठरते आपल्या संघाचा सहारा. नक्कीच सहारा हिच्याकडे पाहायला जाईल या चढाई दरम्यान. नको असलेल्या वस्तू फेकून दिल्या जात आहेत. सारा हिच्या माध्यमातून शानदार खेळ, मध्यफळीमध्ये थोडासा अटॅकिंग हमला बोल पाहायला मिळतोय. पाच नंबरच्या दिशेने मात्र इथे गुण मिळवण्यात अनसक्सेसफुल ठरते सारा आणि सुखरूपरित्या परतीच्या मार्गाकडे झुकताना पाहायला मिळते. दरम्यान पुन्हा एकदा चढाई करता येते ती सिद्धी. थर्ड रेड असेल आणि मोठी मदार असेल, मोठी जबाबदारी असेल ती सिद्धी हिच्यावरती. पाहूया सिद्धी कार्य सिद्धीस नेते का. नक्कीच विजय मिळवणं म्हणजे शुभ शुभ कार्य असेल आणि शुभ कार्य पार पाडण्यासाठी समर्थ असेल. पाहूया इथे अँकल होल्ड, क्या बात आहे, कडक अँकल होल्ड, लाजवाब अँकल होल्ड सिद्धीचा आणि टॅकल मध्ये होते शिकार आणि बाहेर जाईल सिद्धी. दोन महत्वाचे मोहरे मैदानाच्या बाहेर बसलेले असतील आणि सारा पुन्हा एकदा चढाई करता येते. पाच नंबरची जर्सी परिधान केलेली जबरदस्त अशी चढाईपटू नक्कीच शानदार कामगिरीच्या माध्यमातून पाहायला मिळते. आता मात्र तिला कमबॅक करण्याचे, पुनरागमन करण्याची एक शानदार संधी असेल, कारण दोन महत्वपूर्ण मोहरे जे आहेत ते बाहेर असतील खेड संघाचे. सिद्धी असेल, प्रतीक्षा असेल. श्रिया उमरे ही योगेश उमरे यांची सुकन्या असेल. नक्कीच महाराष्ट्र पोलीस मध्ये सेवा बजावत असताना शानदार खेळ आपल्याला योगेश उमरे यांच्या माध्यमातून नेहमीच पाहायला मिळाला होता. त्याचबरोबर श्रद्धा उमरे या देखील एक शानदार खेळाडू, नक्कीच त्यांचंही स्वागत असेल या मैदानावरती. या पानवळ गावाच्या कमिटीतर्फे, आमच्या रत्नागिरी तालुक्यातर्फे त्यांचंही स्वागत आहे. दरम्यान ही चढाई आटोपून आलेली चढाई पटू आपल्याला पाहायला मिळते आणि थर्ड रेड असेल स्वराज्य संघाच्या या खेळाडू करता श्रिया श्रिया उमरे. पाहूया काय करते इथे समोरच्या. अरे क्या बात आहे, जबरदस्त, नुसता वाऱ्याने एक क्षेत्ररक्षक मैदानाच्या बाहेर एवढी मोठ्या वेगाने लात मारले. एक गुण नक्कीच समाधान मिळवून देतोय तो स्वराज्य संघाला. आणि आता चढाई करता येते नऊ नंबरची जर्सी परिधान केलेली सुप्रिया सुप्रिया थोरे. शानदार कामगिरी आपल्याला पाहायला मिळेल, मात्र गुण घेण्यात अनसक्सेसफुल ठरते, त्यामुळे रिकाम्या हस्ते तिला आपल्या संघाकडे परतावं लागेल सुप्रिया हिला. पाहूया पुन्हा एकदा चढाईची धुरा कोणता कोणाच्या खांद्यावरती येते. श्रिया संघ शानदार कामगिरी करते आपल्या संघाकरता, नक्कीच एक बहुमोल योगदान असेल. मात्र सारा येईल चढाई करता. सारा एक शानदार खेळाडू, नक्कीच उंच पुरी शरीरयष्टी लाभलेली शानदार अशी खेळाडू, खरंच एक सुंदर आविष्कार दाखवला जातो तो सारा हिच्या माध्यमातून. चारच खेळाडू मैदानामध्ये उपस्थित असताना सारा येते, फक्त निदान रेषा पार केली जाते आणि त्यानंतर सुखरूपरित्या आपल्या मैदानाकडे परतीच्या मार्गाकडे झुकताना पाहायला मिळेल. चढाई करता येईल ती आठ नंबरची जर्सी परिधान केलेली सायली थर्ड रेड घेऊन येते. थर्ड रेड मध्ये do or die, करो या मरो, कोणत्याही परिस्थितीत गुण मिळवण्यासाठी करण्यात येणारी चढाई, नाहीतर गुण गमवावा लागतो. क्षेत्ररक्षकांनी जरी पकडलं नाही तरी पण आउट होण्याची नामुष्की उडवली जाते. इथे शानदार टॅकल, क्या बात आहे, तगडी ताकद वर्सेस नजाकत शानदार पाहायला मिळते आणि इथे नजाकत अनसक्सेस ठरते आणि मैदानाच्या बाहेर बसते. सारा पुन्हा एकदा तया-, तयारीमध्ये चढाई करता येताना पाहायला मिळते. मात्र इथे सुपर टॅकलची नामी संधी असेल, एक खेळाडू पकडा दोन गुण मिळवा अशी शानदार ऑफर कबड्डी या क्षेत्रातली आपल्याला पाहायला मिळेल. नक्कीच इथे दोन जर का गु-, टॅकल साकारली असती तर दोन गुण सं-, संपादित करण्यात यश संपादित केलं असतं ते या तीन खेळाडूं. मात्र सारा हा कोणता धोका पत्कर न पत्करता आपल्या संघाकडे ही सारा परतताना पाहायला मिळते. तिला प्रत्युत्तर दिलं जात आहे ते नऊ नंबरची जर्सी परिधान केलेला सुप्रिया हिच्याकडून. सुप्रिया थोरे वारंवार आक्रमण करताना पाहायला मिळते, मात्र या आक्रमणामध्ये गुण घेण्यासाठी कोणताच प्रयास केलेला दिसत नाहीये तो सुप्रिया हिच्या माध्यमातून.
हॅलो.
सुप्रिया आता मात्र पाहते टाइम रीडर किती टाइम व्यतीत करतोय आपण याकडे लक्ष ठेवलं जात आहे आणि सुखरूपरित्या ते परत ते पुन्हा एकदा थर्ड रेड घेऊन येईल ती सारा.
पाहूया सारा कशा पद्धतीने इथे खेळ करते. थर्ड रेड मध्ये आक्रमण करावंच लागणार आणि केलंच. शानदार आक्रमण असेल. सहा नंबरच्या खेळाडूला मैदानाच्या बाहेर जावं लागेल. वैशाली,
एक बक्षीस आलेलं आहे या सामन्यामध्ये. या संपूर्ण सामन्यांमध्ये जो अष्टपैलू खेळाडू ठरेल त्याच्यासाठी आमच्या जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा पानवल घवाळीवाडी येथील शिक्षक श्री प्रदीप मोरे सर यांच्याकडून एक हजार एकशे अकरा रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. अष्टपैलू खेळाडू खेळाडू जो कोणी ठरेल त्याच्यासाठी एक हजार एकशे अकरा रुपयांचं पारितोषिक. धन्यवाद.
thank you thank you very much. आणि त्यानंतर सुप्रिया आपल्याला पाहायला मिळेल. रेड करते सुंदरशी आणि ते सेल्फ आउट झाली होती क्षेत्ररक्षक, त्यामुळे ती बाहेर जाते. सारा येईल चढाई करता. सारा मात्र थोडा वेळ व्यतीत केला जातो सुरुवातीला आणि त्यानंतर हमलाबोल करण्याचा इरादा मात्र तसं काहीच घडलेलं दिसत नाही. सारा सुखरूपरित्या आपल्या संघाकडे परतेल आणि पुन्हा एकदा चढाई करता येईल ती सुप्रिया. सुप्रिया जबरदस्त शानदार कामगिरी करते, शानदार आगाज करते. निश्चितपणे या सामन्यादरम्यान आम्हाला विजेतेपद संपादित करायचं करायचंच आहे, त्याकरता जे करावं लागेल ते मी करेन असं सुप्रियाचं म्हणणं असेल. नक्कीच एक चांगलं म्हणणं असेल आणि त्या पद्धतीने चाललेला खेळ आपल्याला पाहायला मिळतोय. सुप्रिया इथे मात्र चढाई संपवून आपल्या संघाकडे परतताना पाहायला मिळते. मात्र त्या दृष्टीने आपण जर का विचार केला तर सारा सुद्धा एक बहारदार खेळाचं प्रात्यक्षिक करताना पाहायला मिळेल. इथे सुपर टॅकलची नामी संधी पुन्हा एकदा असेल. प्रतीक्षा सारखे अनुभवी प्लेअर कॉर्नर पटू म्हणून आपल्याला पाहायला मिळते, त्यामुळे नक्कीच सारा, अरे क्या बात है, टॅकल करण्याचा शानदार प्रयास केला गेला, मात्र यामध्ये अनसक्सेसफुल ठरते. एक गुण संपादित केला गेला आणि आता मात्र येईल ती प्रतीक्षा. बराच वेळ प्रतीक्षा केली चढाईची आणि त्यानंतर प्रतीक्षा प्रतीक्षा ही चढाई करता येताना पाहायला मिळते. सुंदर चढाई पाहायला मिळते, सुंदर रेड पाहायला मिळते, सुंदर फुटवर्क पाहायला मिळते, उलटे सुलटे गिरकी पाहायला मिळते आणि इथे मात्र टाय केली गेली सोलो टॅकलची, ऍडव्हान्स टॅकलची. मात्र या ऍडव्हान्स टॅकलच्या मोहापायी एक क्षेत्ररक्षक बाद होऊन मैदानाच्या बाहेर जाते. सुंदर असा गुण संपादित केला जातोय तो प्रतीक्षा हिच्या मार्ग माध्यमातून. सारा येईल पुन्हा एकदा चढाई करता. सारा जबरदस्त अशी चढाईपटू मात्र इथे कोणताच दाखवत नाही इशारा, त्यामुळे ती सुखरूपरित्या जाते आपल्या संघाकडे. आणि सिद्धी बराच काळ मैदानाच्या बाहेर बसले, आराम फरमावला, ताजी तवानी झाली. आल्या आल्या मैदानामध्ये रिलाई होऊन आल्याच्या नंतर चढाईची धुरा खांद्यावर घेत पुन्हा एकदा मैदानामध्ये जाताना पाहायला मिळेल ते सिद्धी. सिद्धी एक सुंदर चढाईपटू, शानदार चढाईपटू, जानदार चढाईपटू, नक्कीच शानदार जानदार कामगिरी हिच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळते. सुंदर असा प्रयास केला जातो, अप्रतिम प्रयास सिद्धीच्या माध्यमातून अजूनही गुण मिळवण्यात अनसक्सेसफुल ठरली. या चढाई दरम्यान मात्र सुखरूपरित्या सुरक्षितरित्या आपल्या संघाकडे परतते आणि सामन्याचं येथे मध्यंतर होताना पाहायला मिळते. चेंज ऑफ कोर्टचे आदेश सोडले जात आहेत. तर पाहूया गुण फलक कुठपर्यंत येऊन पोहोचतोय.
मध्यंतराच्या विश्रांतीनंतर हा महामुकाबला पुन्हा एकदा सुरू होताना पाहायला मिळतोय. दरम्यान
श्री विश्वास सोनू धनावडे यांना विनंती असेल की व्यासपीठावरती या.
सारा दरम्यान चढाई करता येताना पाहायला मिळाली होती. अर्थात तिला प्रत्युत्तरादाखल चढाई करता येते ती सिद्धी.
तसेच श्री सुधाकर विठोबा सागवेकर, श्री प्रभाकर सोनू धनावडे,
सिद्धी जबरदस्त वेल ट्राय करताना पाहायला मिळते. शानदार झडप घेतली गेली, झेप घेतली गेली आणि सुंदर अशी शिकार साधली गेली. एका कॉर्नर पटूला मैदानाच्या बाहेर पिटाळलं जात आहे. दरम्यान सारा पुन्हा एकदा चढाई करता येते. पाहूया सारा इथे मात्र गुण घेण्यात सक्सेसफुल ठरते का या चढाई दरम्यान. सुंदर असा
श्री विश्वास धनावडे यांचा सन्मान केला जातोय.
सिद्धी पुन्हा एकदा प्रत्युत्तरादाखल.
तसेच सुधाकर सागवेकर यांचा देखील सत्कार केला जातोय. तसेच प्रभाकर सोनू धनावडे यांचा देखील सत्कार केला जातोय. सौभाग्यवती सुवर्णा तांबे यांनी सुद्धा व्यासपीठावरती यायचंय.
दरम्यान थर्ड रेड घेऊन जाते सारा. पाहूया या थर्ड रेड मध्ये कोणती कामगिरी बजावली जाते. सारा हिच्या माध्यमातून एक एक दोन असं क्षेत्ररक्षण तिच्यासाठी सजवलं गेलंय. नक्कीच सारा एक जबरदस्त ट्राय करताना पाहायला मिळते. त्याची त्याच्या चपळाईने चाललेली ही चढाई आपल्याला पाहायला मिळते. कॉर्नर पटू मात्र स्वतःला सुंदररित्या वाचवताना पाहायला मिळते. दरम्यान सुंदर अटीतटीची झुंज, तीन पॉइंट टोटल. क्या बात है, सुपर रेड साकारली गेली सारा हिच्या माध्यमातून. फिर से बन गई सहारा. आणि आठ नंबरची चढाईपटू चढाई करता दरम्यान येताना पाहायला मिळते ती सायली आणि ती सुद्धा शानदार टॅकल होते आणि सुंदर असा वेतोशी गावचे कार्यसम्राट सरपंच माननीय अरुण मुलगी आहे, शानदार खेळाडू आहे.
श्री अरुण कांबळे यांचा देखील सत्कार केला जातोय.
दरम्यान सहा नंबरची चढाईपटू असेल मुग्धा, एका ख्यातनाम कबड्डीपटूची मुलगी आहे. अनुभव दाखवला जातोय. क्या बात आहे, सुंदर गिरकी घेतली जाते. बघितलं पुढे येतोय क्षेत्र रक्षक, मात्र सुंदर अशी गिरकी, शानदार गिरकी आणि शानदाररित्या एक गुण संपादित केला.
सिद्धी दरम्यान चाळके जबरदस्त अशी चढाईपटू आपल्याला पाहायला मिळेल. सिद्धी चाळके शानदार खेळीच्या माध्यमातून पाहायला मिळतो. सुंदर अशी खेळाडू असेल, नक्कीच शानदार खेळ, जबरदस्त असं फुटवर्क पाहायला मिळतं. खोलवर चढाई साकारली जाते आणि बोनस गुण संपादित केला जातो आपल्या संघाकरता. नक्कीच शानदार कामगिरीची पेशकश होते ती सिद्धीच्या माध्यमातून. सारा पुन्हा एकदा येते, सुपर रेड साकारण्यात सक्सेसफुल झाली होती याआधी. शानदार खेळीच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतो. मात्र सुंदर अशी किक मारण्याचाही प्रयास केला जातोय कॉर्नरच्या दिशेने. सिद्धी चाळके पुन्हा एकदा चढाई करता येईल, प्रत्युत्तर दिलं जाईल ते सारा हिला. पाहूया कोणत्या पद्धतीने प्रत्युत्तर दिलं जात आहे. खोलवर घुसते आणि तितक्याच ताज्या दमाने बाहेर पडते. Bonus plus two time two point एकूण इथे सुद्धा सुपर रेड पाहायला मिळेल. जशास तसं प्रत्युत्तर, क्या बात आहे, लाजवाब खेळाचं प्रदर्शन होताना पाहायला मिळते दोन्ही संघांच्या माध्यमातून. मेन रेडर शानदार कामगिरी करताना सारा पुन्हा एकदा चढाई करता येताना पाहायला मिळते. सुंदर असं फुटवर्क पाहायला मिळते सारा इथं, क्या बात आहे, पदलालित्य नाद गुळाचं. बॅक किक मारण्याचा प्रयास केला जातोय. जसवीर सिंगची आठवण करून देणारी बॅक किक असेल नक्कीच. आणि शूट करण्याचा प्रयास सिद्धीच्याकडून. निदान रेषा पार केली आणि पुन्हा एकदा मध्यरेषेजवळ येऊन स्थिरावलेली पाहायला मिळते. पुन्हा एकदा आतमध्ये जाईल नक्कीच. पाहूया मैदानादरम्यान कशा पद्धत पद्धतीची रेड घेऊन आली ती सिद्धी. सिद्धीचा हा खेळ आपल्याला पाहायला मिळतो. शानदार जानदार असा हा खेळ. कॉर्नर पटूला टो टच करण्याचा इथे प्रयत्न केला होता, मात्र यामध्ये अनसक्सेस ठरते आणि सुखरूपरित्या परतीच्या मार्गाकडे जाताना पाहायला मिळते ती सिद्धी. पुन्हा तिला प्रत्युत्तर दाखल खेळ करताना खेळायला चढाई करता करायला येताना पाहायला मिळेल ती सारा. सारा याच्यावरती आता मात्र संकट घोंगावतोय. नक्कीच बिगुल वाजवलं जात आहे. थर्ड रेड, या थर्ड रेड मध्ये तिला नक्कीच गुण घ्यावा लागणार आहे. रिकामी येऊन चालणार नाहीये. काही प्रयत्न करून जीवाची आटापिटा करून गुण घेणं आवश्यक असेल. सुंदर इथे मात्र थोडासा क्या बात आहे, शानदार अँकल होल्ड कोण साकारतंय, अष्टपैलुत्व कोण सिद्ध करतंय तर ती सिद्धी. आता नऊ नंबरची जर्सी परिधान केलेली चढाईपटू आपल्याला पाहायला मिळेल सुप्रिया. कैशी संत गतीची चढाई असेल सुप्रिया हिची, कारण समोर चारच खेळाडू मैदानामध्ये उपस्थित आहेत. इथे मात्र गुण घेण्यासाठी जर का धडपड केली तर संपूर्ण मैदान हलवावं लागेल. या मैदानामध्ये मोठी कामगिरी करावी लागेल. त्यामुळे कोणताच धोका न पत्करता ते सुखरूपरित्या आपल्या संघाकडे परतते आणि येथे चढाई करतात ती चिन्मयी.
सुंदर खेळ हिच्याही माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतो. चिपळूण करता शानदार कामगिरी करण्याचा प्रयत्न या चिन्मयीच्या माध्यमातून या सामन्यादरम्यान पाहूया. ही चढाई घेतो घेऊन ते कशा पद्धतीने आलेले गुण मिळवण्यासाठी प्रयास केले जातील का? तीन महत्वाचे मोहरे मैदानाबाहेर बसलेले असल्यामुळे नक्कीच त्यांना रिलाईव्ह करण्याची जबाबदारी तिच्यावर होती, मात्र यामध्ये ते अनसक्सेस ठरते आणि सुखरूपरित्या आपल्या संघाकडे परतते. आणि थर्ड रेड, थर्ड रेडची जबाबदारी पुन्हा एकदा येते ती सिद्धी हिच्यावरती. सिद्धी शानदार असे पॉइंट गमावण्यात हुशार असणारी सिद्धी नक्कीच तिथे थोडासा प्रयत्न करते. कॉर्नर पटून आहे, सर्व खेळाडूंना एका बाजूला पिटाळत आणलं जात आहे. सुंदर असा खेळ पाहायला मिळतो, जबरदस्त असं शानदार डोकं चालवलं सिद्धीने. कबड्डी हा खेळ नुसता ताकदीचा नाही सर, नक्कीच तो युक्तीचा सुद्धा असतो. दरम्यान हे कशाला लोटांगण घातलं गेलं काही कळलं नाही. घालीन लोटांगण वंदीन चरण असाच देईन गुण तुला म्हणत हा गुण बहाल केला गेला. शंकेचं निरसन झालं, शंका कुशंका, मात्र या शंका कुशंका येथे मिटवल्या जात आहेत. तर नक्कीच पंच महोदय सामना संपण्यासाठी शेवटचे पाच मिनिटं असतील. क्या बात है, जबरदस्त सिद्धि छा गई इस मैदान पर, शानदार कामगिरी की पेशकश करती हुई नाद खुळा असा प्रदर्शन आपल्याला सिद्धीच्या माध्यमातून. सुरुवातीला थोडीशी बॅकफुटवर ढकललं गेला होता संघ, मात्र त्यानंतर जे कमबॅक होत आहे ते नक्कीच त्यांना फ्रंट फुटवर आणण्यात सक्सेसफुल ठरतं आणि चढाई करता येताना पाहायला मिळेल ती Chinmayi. Bonus plus one point दोन गुण कमाई केले जात आहेत. आता नक्कीच पुन्हा एकदा सिद्धी येते इथे सुपर टॅकलची नामी संधी असेल ती स्वराज्य या संघाकडे. तीन खेळाडू मैदानामध्ये असतील, तिन्ही खेळाडू हे तगडे ताकदीचे असतील, तगड्या युक्तीचे असतील. नक्कीच शानदार कामगिरी यांच्याकडून होते का याकडे लक्ष लागेल, कारण सुपर टॅकल साकारली तर दोन गुण संपादित करता येतील. मात्र इथे परतीचा बजर वाजू लागल्यामुळे नक्कीच सिद्धी हिला माघारी परतावं लागेल रिकाम्या हस्ते. चिन्मयी सामना संपण्यासाठी शेवटचे चारच मिनिटे असताना पुन्हा एकदा येईल चढाई करतात ती चिन्मयी.
चिन्मयी जबरदस्त अशी चढाईपटू तगड्या ताकदीची आणि इथे मात्र शानदार अँकल होल्ड आणि त्यानंतर संघ सहकाऱ्यांचा आलेला फ्रंट होल्ड आपल्याला पाहायला मिळतो. जबरदस्त असा खेळ चालू असताना चिन्मयी बाद होते. नक्कीच संघाची तारणहार ठरली होती, मात्र इथे थोडीशी बाद होऊन मैदानाच्या बाहेर गेल्यामुळे नक्कीच थोडासा फरक पडताना पाहायला मिळतो. आता दोनच खेळाडू मैदानामध्ये असताना पुन्हा एकदा आक्रमणाची धुरा खांद्यावर घेते ती सिद्धी. सिद्धी जबरदस्त नादकुळा आणि गणपती पुळा येथे लोन होतोय चिपळूण संघावरती. लाजवाब खेळाची पेशकश सिद्धीच्या माध्यमातून. बहारदार खेळ खेळ संघाकरता. दरम्यान सारा चांगली कामगिरी करताना पाहायला मिळते. एक गुण संपादित केला जातोय सारा हिच्याही माध्यमातून. सारा सुद्धा एक लाजवाब. सामना संपण्यासाठी शेवटचे तीन मिनिटे असताना चढाई करता येते सिद्धी. सिद्धी आणि सारा बहारदार खेळाचं प्रदर्शन होताना पाहायला मिळते. दोघींच्याही माध्यमातून लाजवाब, दोन्ही मोहरे मजबूत आपल्या संघाकरता शंभर टक्के योगदान देताना पाहायला मिळत आहेत. काय चाललंय समोर, कोण कोणाला आजमावतोय काहीच कळलेलं नाहीये. मात्र ही एक रणनीती असते या खेळामधली, या कबड्डीमधली. सारा येथे चढाई करता, क्या बात है. सारा याने शानदार, हिने शानदार टिपलेला हा गुण आपल्याला पाहायला मिळेल. सिद्धी चढाई करता येईल. आता मात्र सात खेळाडूंनी परिपूर्ण भरलेलं मैदान आपल्याला पाहायला मिळते ते स्वराज्य चिपळूण संघाचं. नक्कीच सिद्धी कोणताच आक्रमक पवित्रा न ठेवता निदान रेषा पार करते आणि सुखरूपरित्या मध्यरेषेपर्यंत जाते. पुन्हा एकदा आतमध्ये येण्याचा तिचा इरादा आपल्याला पाहायला मिळतोय. नक्कीच एक चांगली कामगिरी करण्यात माहीर असणारे खेळाडू कधी काय करेल याचा नेम नाही, त्यामुळे शानदार खेळ हिच्या माध्यमातून पाहायला मिळतो. बचाव केला जातोय क्षेत्ररक्षकांकडून. सारा पुन्हा एकदा जबरदस्त असे चढाई घेऊन येईल. सामना संपण्यासाठी शेवटचे दोनच मिनिटं पंच महोदयांकडून जाहीर होत आहेत. जाधव सरांकडून आणि पुन्हा एकदा सारा जबरदस्त असा गाठते किनारा शानदाररित्या आपल्याला पाहायला मिळेल. सारा हिचा हा खेळ सुंदर असा प्रदर्शन पाहायला मिळते, सुंदर फुटवर्क पाहायला मिळते. पाहूया एकाच ठिकाणी जास्तीत जास्त केलेलं हे प्रदर्शन आणि त्यानंतर मात्र सारा सुखरूपरित्या आपल्या संघाकडे परत येईल आणि आठ नंबरची जर्सी परिधान केलेली सायली येईल चढाई करता. थर्ड रेड असेल सायलीच्या करता. लाईन रीडर पाहते. बहुधा शेवटच्या दहा सेकंदामध्ये काहीतरी करण्याचा इरादा दिसतोय, त्यामुळे शांत उभी राहते आणि आता मात्र सुरुवात करते आपल्या चढाईला. गुण मिळवण्यासाठी प्रयास केला जाईल सायलीच्या माध्यमातून आणि शानदार टॅकल, एक हात से, क्या बात है.
आता मात्र सुंदर सारा चढाई घेऊन येताना पाहायला मिळेल. सारा सामना संपण्यासाठी शेवटचं एकच मिनिट असेल. कॉर्नर पटू वाकून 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 दमली, मात्र तिला बळी बनवलं गेलं नक्कीच साराईच्या माध्यमातून. भाऊ घेताना आपले क्रीडा रसिकही पाहायला मिळत आहेत. दरम्यान सिद्धी पुन्हा एकदा चढाई करता येते आहे. शेतकऱ्याचा असतो तो सात बारा, जिथे शेतकरी घाम गाळतो आणि सोनं पिकवतो, आणि कबड्डीपटूचा असतो तो दहा तेरा. या दहा तेरा मध्ये सुद्धा कबड्डीपटू घाम गाळतो आणि आपलं नाव कमावतो, एक नावारूपाला येतो. एक शानदार असा हा दहा तेरा मधला चाललेला हा सामना, हा अंतिम महामुकाबला. सिद्धी जबरदस्त अशी चढाईपटू नक्कीच आपल्या संघासाठी ठरणारी तारणहार. त्याचप्रमाणे येते सारा. टार्गेट असेल तीन खेळाडूंमधून एखादा तरी खेळाडू बाद करायचा. पाहूया इथे मात्र शानदार गळा भेट. काय मैत्रिणी कशी काय बरी आहेस ना? बऱ्याच दिवसांनी भेट झाली आपली. अशा पद्धतीची गळा भेट आपल्याला पाहायला मिळते. मात्र यामध्ये एक मैत्रीण नाराज तर एक मैत्रीण आनंदी होते. सिद्धी येईल चढाई करता, जबरदस्त अशी चढाई पटू नक्कीच शानदार कसब आपल्याला सिद्धी हिच्या माध्यमातून पाहायला मिळेल. महोदय, सरपंच महोदय नक्कीच इथे सामना संपल्याचा इशारा देण्यासाठी सज्ज असताना पाहायला मिळतील. जास्तीत जास्त काळ मैदानामध्ये व्यतीत केला जातोय तो सिद्धी हिच्या माध्यमातून. आणि सामना येथे संपतोय. धमाकामध्ये विजय संपादित केला जातोय तो खेड संघाच्या माध्यमातून. उपविजेता ठरतोय तो स्वराज्य चिपळूण संघ.